नमस्कार, पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. आणि खूप दिवसानंतर आपला ब्लॉग येत आहे, कारण कामच इतकं आहे. आणि मेन म्हणजे ना आपलं तुम्हाला माहीत आहे की माझं काम असतं, म्हणजे मी क्लासेस घेते आणि आता मुलांचे एक्झाम पण जवळ आले, त्यामुळे वेळच मिळत नाही व्हिडिओ पण. तर हे बघा, मस्तपैकी इथं पास्ता टाकलाय, पावशेर आणला होता आणि असं उकळायला ठेवला. त्याला चांगलं हलवून घ्यायचं, नाही तर खाली चिटकतो. आता जवळजवळ तो शिजला आहे आणि आता पाण्यातून धुवून घ्यायचा, काढून घ्यायचा याला निथळून. तुम्हाला मग मी दाखवते. एका हातात मी फोन पकडलाय, त्याच्यामुळे मला व्यवस्थित धरता येत नाही. हे बघा, आणि हे बघा पाणी याच्यातलं सगळं काढून घेतलं ह्या गाळणीमध्ये. आता याच्यात थोडंसं गार पाणी टाकून चांगलं धुवून घ्यायचं. चिकटपणा असतो ना तर कमी होतो. थोडंसं टाकायचं, लई नाही टाकायचं. हे बघा, हम्म हे असं गार पाणी टाकून घेतलंय आणि आता मोकळे झाले ते. हे गरम आहे थोडंसं, हे बघा. आणि आता recipe बनवू आपण मस्त छान अशी पास्ताची. तर ह्या बघा, तेल टाकले कढईत, मोहरी टाकली आणि छान असा मस्तपैकी पास्ता होणार आहे, एकदम साधा सिंपल. आणि कोण असं करतं ते पण कमेंट करून सांगा आणि तुम्ही नक्की करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. थोडेसे जिरे टाकले आणि कांदा टाकलाय. सॉरी, कांदा नव्हता आपल्याकडं, टमाटर टाकला मी, कारण मला फक्त टोमॅटोच आवडतं ना, म्हणून. चांगली पेस्ट करून असं म्हणजे चांगलं फ्राय करून घेते याला, टोमॅटोला असं चांगलं परतून घेते. आणि टोमॅटो परतावा म्हणून त्यामध्ये मीठ टाकीते मी. मिठाने काय होतं, टोमॅटो लवकर परतला जातो. कारण माझ्याकडे टोमॅटो सॉस आहे ना एकदम थोडा, म्हणून मी टोमॅटो टाकला. कांदा पण टाकीते तुम्हाला आवडला तर, पण मी घाई घाई करते आता, मला खूप इमर्जन्सी आहे ना, भूक लागली कंट्रोल व्हायना म्हणून मी कांदा नाही टाकला. आणि एखाद्या दिवस कंटाळा येतो असं काही चिरायचं म्हटलं का. आता सगळे सॉस, आपलं टोमॅटो चांगला परतलाय, सगळे सॉस टाकते मी. हे बघा, red chilli sauce, soya sauce आहे हा, हा सोया सॉस, हा रेड चिली सॉस आणि टोमॅटो सॉस, हे सगळे टाकून देते, मग दाखवते मी. तर हे बघा, तर आहे ना सोया सॉस टाकलाय मी आणि टोमॅटो सॉस, आणि माझ्याकडे रेड चिली सॉस संपला होता ना, मग मी लाल मिरची पावडर टाकली. आणि मला थोडंसं झणझणीत करायचं आहे, तर म्हणून मी थोडी जादा मिरची टाकली. आणि आता हे जे आहे ना पास्ता आपला टाकून देते आणि याला चांगलं फ्राय करून घ्यायचं. हे बघा, फुल गॅस करते मी, म्हणजे चांगले परतते आणि खायला इतके भारी लागन का बस. आता बघूनच तोंडाला पाणी सुटतंय. थोडीशीच कोथिंबीर होती ती पण दिली टाकून. हे बघा नावाला थोडीशीच होती आणि दिसताना इतकं भारी दिसतंय का बास. चांगलं परतू परतू घ्यायचं. थोडंसं मीठ टाकते मी आता याला. फुल गॅस केलाय. खूप असे स्पायसी असे ना बनवले आहेत मी. आणि त्यात आमची लाईट आहे ना आज ये जा करतीये. आणि अगोदर पण मी तुम्हाला आहे ना हे जे आहेत ना तुम्हाला व्हिडिओ शेअर केलेला आहे याचा वाला. खूप असे मस्त pista तयार झाला आपला, एकदम डेलिशियस अशी टेस्टी डिश तयार केली मी. बघूनच असं तोंडाला आहे ना पाणी सुटत आहे. आणि हे बघा टरबूज आणलंय दाजीने. आमच्या इथे टरबूजाला काही कमतरता नाहीये. आणि <laughs> दादूला तर लय आनंद होतो बा.
आणि पप्पा आले, चला आपण कापू आज. ते पिल्ले बघ दोन्ही बापाच्या माग.
भाजीला ह्या बघा, हे बघा ऍक्शन बघा, यांना अजिबात असं बाहेरचं आवडत नाही.
जास्त फास्ता.
तर हा पास्ता आपला तयार झाला आहे. मस्त असा पास्ता तयार झालाय बघा, किती छान असा पास्ता आहे, एकदम मस्त असं फ्राय झाला आणि इतका छान वास येतोय का बस. मी आता याला सर्व करते, दाखवतो तुम्हाला. बघा डिश हे बघा. आणि दादू दिदू इकडे अरे,
पाणी
हे बघा नंतर ठेव ना. हम्म हा मागव थोडीशी.
लय भारी झालं म्हणजे.
दादू ये रे, खाय रे, कसं झालं बघ. हं
गरम आहे तरी खाऊ राहिले मी.
कस झाला?
लय भारी. असं वाटतं एक संपलं लगेच दुसरं टाकवा, तोंडात टेस्ट तसंच राहून द्यावा.
हम्म <laughs> आपली दीदी ना खायला लई शौकीन आहे बाहेरचं असं.
घ्या.
इकडे ते टरबूज.
हम्म चला बाय बाय, पुन्हा भेटू नवीन ब्लॉगमध्ये. नाही अजून भरपूर सारा ब्लॉग आहे, कंटिन्यू बघत राहा. <laughs> दीदी लगेच बाय करायला लागली.
मग तू काय म्हणली?
हे तीन किलोचं आहे ना बरोबर तांदळाचं पीठ आहे. तांदूळ काय केले होते मी तीन दिवस पाण्यामध्ये भिजत घातले होते आणि चांगले हवेमध्ये सुकवले आणि गिरणीतून अशा प्रकारे दळून आणले. तर हे बघा असं पीठ आहे. आणि आता का हे जे पातेलं आहे ना तर हे दोन पातेलं हे पीठ भरलं आणि मग ह्या पातेल्यानेच मी पाणी ठेवलं, दोन पातेले एवढंच, जेवढं पीठ आहे तेवढंच पाणी ठेवलं. आणि आता हे बघा चांगलं एकदम खळाखळा खूप वेळेस उकळून गेलं. हे बघा पाणी दाखवू, जे पाणी उकळले ना याच्यात तीन तांबे पाणी मी एक्स्ट्रा ठेवलं, म्हणलं जर कमी पडलं तर काम येईन आपल्याला, तर मी तीन तांबे पाणी काढून घेते. जर मला जर लागलं तर वरून टाकायला. एक गरम आहे खूप, दोन आणि हा एक तीन, एवढे तीन तांबे पाणी टाकलंय. आता यामध्ये मी टाकते जिरे केवढे मोठे, कारण जिरेने ना छान अशी टेस्ट येते. माझे तीळ नाही, तुम्ही पांढरे तीळ पण टाकू शकता. हे बघा हे असे जिरे एवढे टाकले मी. आणि हा बघा हे जे आहे ना हा खार आहे, त्याला काय म्हणतात, खारच म्हणतात ना, तो याचे टाकत असं पापडामध्ये. तीन किलोला आहे ना जवळजवळ एवढी वाटी टाकणार आहे मी, म्हणजे हा सगळाच लागेल तेवढा नाही मग. तर ह्या बघा हा एवढा वाटी मी टाकते याच्यामध्ये आता, आणि चांगलं मिक्स करून घेते आता त्याला. तर ह्या बघा आता हा खार चांगला मिक्स झाला ना, मग यात थोडं थोडं पीठ टाकायचं आणि चांगलं हटून घ्यायचं. आता हे पीठ आहे ना यामध्ये टाकते आणि लगेच हटवून घेते मी, थोडं थोडं टाक, हटायलाच घ्यावं लागते. गॅस बंद करते मी.
पिताय का हो पप्पा?
गरम झाले ते.
याचा गोळा तयार करायचा का?
हम्म
गोळा कसं काय तयार होईल?
हटायचा पुन्हा हे का कमी गॅसवर ठेवायचा.
पप्पा मम्मी सांग, मम्मी नाही खात मग.
हे बघा, तर हे बघा ह्या पद्धतीने असं हटून झाले मस्त. हे बघा हे असं मस्त तयार होते. तर त्याला चांगलं पुन्हा वापरून घ्यायचं आपल्याला. याला सगळं मिक्स करून आता ह्या ताटात काढून घेते मी आणि मग पुन्हा त्याला वापरून घेते अजून चांगलं हाताने मिक्स करून. सगळं व्यवस्थित हटून घेतलं, सगळं मिक्स केलं हे बघा ह्या पद्धतीनं. आणि आता त्याला थोडंसं कमी गॅसवर वाफळून देते, म्हणजे चांगलं शिजन ते. एकदम कमी गॅसवर ठेवलंय खाली, फक्त वाफळू द्यायचं आपल्याला. तर हे बघा हे असं पीठ हटवलंय मी. तर यातलं ना अर्ध पीठ इथं घेतलं आणि असं मळून घेतलं, मग नंतर ते करणार आहे मी. तर ह्या एवढ्या पिठाच्या आत असे थोडंसं तेलाचा हात लावायचा आणि चांगलं असं मळून घ्यायचं, जास्त तेल नाही लावायचं. आता त्यावरती मशीन पण आहे. आता ह्या बाई चांगलं मळले, आता पटापटा नाही तर साडी आथरली आहे, आता याच्यावर टाकी ते मी. मग छोटे गोळे करते. ह्या बघा ह्या असे गोळे करायचे आणि टाकायचे.
प्रेस करून प्रेस करून टाकायचं म्हणते हो.
एवढा उलटा घेतलाय, मोठा झाला ना ग. आणि जरा साईडला जरा छोटं मशीन आहे ना हे, अजून एकदा प्रेस करावं लागणार.
हम्म.
असं थोडं मोठं पाहिजे होतं, म्हणजे जाड असं पातळ होईल ना मग.
हम्म.
हे बघा नाही झालं,
थोडस थोडस त्यासाठी ताट घ्या.
काढायला एका साईडला जात
आण गं दुगा कागद असला.
इकडे
हा ए दुगा
येतोय मस्त भारी पापड, पण मग हे असे.
मग होते ना. काय
हाय म्हण राणी.
हाय या.
झाले आहे पापड करून. हे बघा अशी पापड झाले. थोडस खार जादा झाला, पहिल्यांदाच केले होते ना. हे बघ काहीच नाही उरले है ना. आता ज्वारीचे करायचे, पाणी आलं नाही ज्वारीचे करायचे.
टाकल्या. हे बघ, पै पापडे आणि ज्वारीचे पापडे एवढे दोनच करायचे ना?
हा पळी पापड्या, ज्वारीच्या पापड्या आणि मग नाही का वडे तोडायचे तेवढे, उडदाचे पापड करायचे.
एवढे कधी करशील
हा हो अजून लई उन्हाळा आहे का नाही ग? आपण तर मागच्या वेळेस त्याला काय ते घरातच करायचे असं, पुन्हा पोळ्या
मग? का बस वडे नको तळायला, वडे नाही आवडत मला.
तू नको खाऊ, मला आवडत ना.
मग तू केलं मग मला भाजी दुसरी करशील का?
अरे वडे चांग सगळं खाल्लेलं चांगलं असतं उन्हाळ्यात.
नाही ना,
तुला आवडते ना ग? सांग बरं.
मला नाही आवडत. सगळ्यांची पसंत वेगळी वेगळी असते.
हम्म हिला काय आवडतं माहिती का? समोसे, वडे, पिझ्झा,
हा,
हम्म पिझ्झा आवडतो.
बर्गर,
कधी खाऊ घातला ग?
बर्गर नाही आवडत.
noodles.
मी तर कधी खाऊ पण घातलं नाही. सगळ्याचे नावं घे, त्याच्यातलं खाल्लं एखादंच असं. खरं मग मी एकदा बर्गर खायचं लय दिवस खाल्लं नाही.
मी एकदाच बर्गर खाल्लं की चांगलं नाही लागत.
मी एकदा पण नाही खाल्लं.
नाही चांगलं लागत.
मम्मीने खाल्लं होतं एकदा लग्नाच्या वेळेस, पप्पा आणि मम्मी गेलते.
मला आवडतं.
है ना मम्मी, तू खायले ना? तू म्हणत होती बर्गर खाल्ले तुम्ही, तुम्हाला आवडलं नव्हतं ना?
सँडविच खाल्लं होतं मी. आम्ही ना बरं का एकदा ना नवीन नवीन माझं लग्न झालं ना, आम्ही गेलो बाहेर खायला आणि ती मेनू कार्ड येतं ना, त्यात असतं की आता पहिले सँडविच वगैरे एवढं कोणाला माहीत असतं का? आता सतरा वर्षापूर्वी आहे का नाही, त्या गोष्टीला एवढं हेच नव्हतं ना. आणि आम्ही गेलो आणि काका मला म्हणले दे ऑर्डर. <laughs> मग मी दिलं तिथं सँडविच नाव ऑर्डर नाही का. आणि ते सँडविच घेऊन आले तर काय होतं माहिती आहे का? ब्रेड, त्याच्यावर कच्चं टमाटर, कच्चं पालक, कच्ची काकडी आणि सगळं भाज्या, कोबी कच्चाच, आणि त्याला वरून हे हे टाकलेलं पुन्हा दुसरं ब्रेड, तसंच आणून दिलं आम्हाला खायला. <laughs> आम्ही इतकं हसलो इतकं हसलो, म्हणजे हे काय आहे हा.
कितीला का?
आणि महागोलय पाईपलाईनला गेलतो.
नाही आताच चालू.
हा पहिले एवढं नव्हतं ना. आणि गेलो कधी आणि ते सँडविच खायला कधी सँडविच तसंच तिथं ठेवलं आणि आलो निघून आम्ही.
आता बटाट्याची चटणी टाकत त्याच्यात, पहिले नव्हते टाकत. हा खायचं ना, पैसे वाया घातले.
हा खाल्लं नाही. अगं खाय मग त्याला चव तर लागली पाहिजे ना खायला.
मग मला घेऊन यायचं ना.
आता तू काय वरून कुठून पडून आणायचं का तुला तावा?
<laughs> मम्मी झालं जायचं ना.
आता घरीच लागून तेवढे सँडविच करते मी.
तसं खायचं होतं मला, मी खाल्लं नाही.
हम्म.
त्याला बर्गर म्हणतात, तू खाल्लं त्याला.
अरे नाही, सँडविच नाही, बर्गरचा पाव पण वेगळा असतो, त्याच्या
बर्गर कसं असतं मग? तसंच असतं ना.
हा.
आतमध्ये.
गोल असतो तो बर्गरचा, गोल गोल.
हा, मी एकदाच
मम्मी, मला एकदा बर्गर खायचंय.
सूप दिलं नाही.
कधी खाऊ घालशील बड्डेला? बघ ना. नक्की.
हे बघा, हे माझे पापड आहे, याचं भुगा आहे म्हणलं तळावा. आणि हा माझ्या फ्रेंडने कुरडाईचा चिक दिला होता खायला. हे बघा.